कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आज आता सध्या जय घराकडे ब्लॉगमध्ये जय आता रेग्युलर दिसतलो आणि बऱ्याच जणांका जय ब्लॉगमध्ये हवं असता. तर बाकी जय, आज काय चालू आपल्याकडे? काम काय करतो आपण?
पॅकिंग करतो मंडळी.
आणि कोणाकोणाचे पार्सल पोचाक नाही आहेत त्यांचे सॉर्ट आउट करतो. मध्ये थोडेसे लेट झालेले DTDC कुरिअरकडनं, आमच्याकडनं तर वेळेत गेलेले, त्यांच्याकडनं थोडेसे लेट झालेले, तर ते सॉर्ट आउट करतो. पण सगळ्यांचे पोचतात आणि ज्यांचे जाऊक नाही त्यांचे आपणाक पेमेंट रिटर्न करून नंतर पार्सल परत रिटर्न घेऊचे लागतात. बरेच जण असंच जे विश्वास ठेवून एकदम की उशीर झालो तरी चालता, पण अजून पण कोणाचा रवला असत येऊकच नसत आणि जर कोणाचा पेमेंट रिटर्न हवे असत तर करूक शकतो, कारण आमचे पार्सल आपण नंतर मागवून त्यांच्याकडनं घेऊ शकतो उशीर झालो तरी. आमका लेट भेटले तरी चालतात, पण कसा तुमची फसवणूक होता कामा नये, हा महत्त्वाचा. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे विषय असा की आमच्या घरात काहीतरी डिश चालू आणि बरेच जण मसाल्याचो कलर विचारत असतात की मसाल्याचो कलर कसो येता कसो येता. असा पॅकेट हातात दाखवून तुमका फोटो मधनं काय कळायचा नाही. आता ऑर्डर एक पॅकिंग चालू आहे. हे बघा, पॅकेटमधनं तर असं दिसतं आपलं मसालो, अशा प्रकारचो कलर आहे, पण असा तुमका काय कळायचा नाही. तर आज आई बनवता बनवता तुमका थोडंसं जर यूज करतले जेवणामध्ये त्याचो कलर कसो येता ता दाखवते. आणि जेणे जेणे आपल्याकडनं घेतल्याने या टेस्ट तर म्हणजे त्यांचे रिव्ह्यू तर एकदम जबरदस्त येईल तरी असं सारखे मेसेज येत असतात. आणि जय पण आपल्यासोबत असं सध्या जय पण 2-3 दिवस बघता. जयचो पण हेच प्रश्न होतो की रिव्ह्यू कसे येतात लोकांच्या मनात, जे मेसेज येतात सध्या कसे येतात?
हा, येतात. म्हणजे कमेंट करतात की मसाला चांगला आहे म्हणून.
आणि अजून एक गोष्ट, चुकान कोणाकोणाकडे म्हणजे असे आई पण ऑर्डर लिहिता मी पण लिहिते, तर डबल जातात कधी कधी. तर एकांकडे डबल गेलेले होते, तर ते बोलले की एक पॅकेट मी यूज करून बघते नाहीतर, आणि दुसरं होतं तर मी बोलले तुमका नको असलं तर मग रिटर्न करा. तर त्यांनी आजच आपणाक कॉल केल्यानी मसालो एक नंबर असा आणि दुसरा पार्सल आता आपण आपणाक हव्या म्हणून, आणि त्याचा पेमेंट रिटर्न केल्याने म्हणजे पेमेंट केल्याने आपणाक. तर आता दाखवते, आता टाईम झालेला करेक्ट 8:45 आणि डिशसुद्धा एकदम जबरदस्त बनता. थोड्याच वेळात दाखवते. आणि नवीन गोष्टी काय आपल्याकडे ॲड झालेत, जसे की आपण फणसाचे गरे, दह्यातली मिरची ती कशी प्रत्यक्ष दिसता ती तुमका दाखवते. तोपर्यंत ता तुमका दाखवते पॅकिंग कसं चालू आता. चला, सो अशा प्रकारे जयक पण आता कळला की पॅकिंग कसं होता आणि किती वाजेपर्यंत काम चालू असतं जय आपला?
5 वाजेपर्यंत सकाळच्या, म्हणजे हां सकाळच्या 5 वाजेपर्यंत.
आणि एवढंच नव्हे, याच्यात आम्ही दिवसाची प्रमोशन पण करत असतो आणि एक दोन प्रमोशन जय पण इलो. काय जे सकाळचं आपण त्या काम करतो, दुपारी ऑर्डर लिहितो, म्हणून मेसेजचा रिप्लाय देऊक वेळ लागता. कॉल उचलूक कधी कधी टाईमवरती मिळणार नाही, तर थोडा समजान घ्या. आणि बाकी सपोर्ट तर तुम्ही मस्तच करतात, काय विषयच नाही. तर मिरची कशा प्रकारे अजय, हे बघा, ही दही मिरची असा आणि अप्रतिम टेस्ट असा याची. तुम्ही ट्राय केल्याशिवाय तुमका कळाची नाही. आणि रिजनेबल रेटमध्ये पॅकेट असत, तुम्ही डायरेक्ट कॉल करा नंबरवरती, तुमका रेट्स वगैरे सगळा लगेच कळान जाताला. एकतर कॉल जर पिकअप नाही केलं तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा. त्याच्यानंतर अशा प्रकारची प्लेन पिटी असा आपली, ज्याच्यामध्ये बाकी काय नाही, ओनली कुळीत पिटी असा प्लेन. आणि दुसरी गोष्ट तर हे बघा, हे फणसाचे आपले तळलेले फणसाचे गरे असत, वेफर अशा प्रकारचे असत. तर एक ऑर्डर असा ही जावची असा, कुठे जावची हा? मुंबई मुलुंडला जावची हा. आणि अशा प्रकारे मसाला, त्यांचे 1 किलो मसाला अर्धाचे 2 पॅकेट आहेत, 1 किलो अर्धा किलो मिळतं आपल्याकडे.
बाकी <laughs> आज रात्री मसालो पॅकिंग असा, त्याच्यासोबत आपणा कडधान्य आता थोडा थोडा मिळतात. असं आपणा आज आपण कुठच्या गावात गेलेला जय आज बाबूसोबत?
हाच काय नाव नाही माहित.
कुठच्या साईडला गेलेलात?
म्हणजे
बाबूसोबत कुठच्या साईडला गेलेला हे कडधान्य आणायला?
तिकडे कुडाच्या इथे आतमधल्या साईडला.
कुठे आतमधल्या साईडला?
नाही माहिती याला, सांगितलं नाही मला.
<laughs> रेल्वे स्टेशन रोडला. रेल्वे स्टेशन माहित आहे खया?
खया
खया कुडात.
मग कुठे आता माहित आहे, कुडात खया आता विचारतो.
<laughs> बाव गावात आज गेलेले. तर आपणाक त्या शेतकऱ्यांकडनं मटकी अवेलेबल झालेली आहे. मिळणार नाही सहसा, पण ज्यांची ऑर्डर घेतलो त्यांचे तर कंप्लीट करू गये. नवीन ऑर्डर जास्त घेणं नाही. ही मटकी असं अशा प्रकारची सुंदर गावठी. आणि थोडे नवीन गोष्टी ॲड होतले, जसं की पीठ वगैरे असा. त्याच्यानंतर आपण काय बोलतो होता, कुठचा पीठ?
कुळीत पीठ.
<laughs> कुळीत पीठ या.
ह्या अजून कसला
आपण म्हणजे आपल्याकडे घावण्याचा पीठ मिळताला, त्याच्यानंतर वड्याचा सुद्धा पीठ मिळताला. आता ही ऑर्डर रेडी करूया. याच्यात नाही राहायची जय, मोठ्या बॉक्समध्ये करूची लागते.
साठी ठेवूया आपण.
चलो.
काय काय आहे? 1 2 3 4.
5 6 7 8.
सांग तरी.
1 2
हा 2 3 4
3 आणि दही मिरची एका डबल पॅकिंग करू का?
करते ना.
हो भाई साहब, मशीन वगैरे सेट केलेलीच फक्त करूचा.
अरे पण खायची पिशवी 8
मोठी घेऊची लागतली.
मोठी या आपल्या.
ओके, जे एक शिकवलं थोडा थोडा. कधी कधी म्हणजे ना बॉक्सवरती असं प्रेशर पडता वजन पार्सल्समध्ये, आणि आतमध्ये कधी कधी पॅकेट हे होता, त्याच्यामुळे आता आम्ही सेफ्टी बाळगतो. एक दोन पॅकेट फुटले कोणाकोणाचे, कारण सिंगल पॅकिंग होता, आमका पण तेव्हा माहिती नव्हता सुरुवातीक, पण आता आम्ही डबल पॅकिंगच करतो प्रत्येक गोष्ट. आणि असे पण बॉक्स पॅकिंग असला तरी पण एक पिशवीचं पॅकिंग घालतो, म्हणजे व्यवस्थित जाऊन दे. ओके,
बघा.
हो, गुड गुड गुड.
चला भरूया.
आता हे जरा काम करतो, त्याच्यानंतर तुमका कलर दाखवते आपल्या डिशला कसं येता मसाल्याचो.
आणि डिश कोणत्या ती गेस करा.
येस.
आज वार बुधवार.
<laughs>
युनिक डिश आहे, युनिक.
जयची आवडती आहे. होय मा.
हा
चलो, बॉक्समध्ये अशा प्रकारे पॅकिंग होता. त्याच्यानंतर बॉक्स आपण कसं इथपर्यंत कट करूच लागतं, दाखवते. ये ओके, बस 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 बस
साईडला गेला.
बस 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 बस. जे आता प्रो झालो. ही बाजू.
पहिली ही बाजू.
कुठची पण दोन्ही गेले असेल झाले. ओके.
अशी पॅक आता एका साईडला लावची आपणाक.
तसं जे हुशारच असा. पॅकिंग बघा व्यवस्थित झालो. बॉक्स मोठा असलो की असा करूचा लागता. काजूची तर भयानक सेफ्टी असा काय रे. <laughs> काजूच्या आजच्या ऑर्डरमध्ये असलं तुमका दाखवते काजूचा पॅकिंग कसा होता.
रॅपर. सरको अजून.
काजू अवेलेबल असतात आपल्याकडे.
सोललेले पण आणि बिना सोललेले पण.
यस.
हे काम आता होणार आहे, पण आता आमची डिश चालू आहे ती रिव्हील करूया. चला, म्हणजे डिश तुम्हाला सांगूया.
फायनली आपण इलो किचन मध्ये, आईचा काम चालू आहे. आता तुमका डिश दाखवतो काय असा, बघू शकताय. तिसरे
मुळेच.
मुळे. कोकम टाकूया आता.
हे पण आमचे गेल्या वर्षीचे खत.
हे बघा. आता वाटण टाकूया.
आमटी तर म्हणजे आपली त्या साईडला उकळता, तिचो result तुमका दाखवतेच. आणि इकडे बघू शकताय बांगडे असत, फिश फ्रायसाठी सुद्धा तुम्ही हा मसाला यूज करू शकताय. त्याच्यासोबत व्हेज डिशेस असतात त्या पण वापरू शकताय.
आणि आपला मसाला एकदम भगभगीत तिखट नाही आहे.
हां, मीडियम स्पायसी असं खूप जण विचारतात, बऱ्याच जणांना तिखट हवं असतं, तर एकदम तिखट नाही आहे, एकदम हे पण नाही आहे, मीडियम स्पायसी.
म्हणजे आपण नॉर्मली आपली पोरगी सुद्धा खाऊ शकतं, कारण कधी तिखट मसाला असला तर पोरग्यांचे वंदे होतात खाताना.
हां, सेम मालवणी चिकनच्या आमटीसारखी दिसता. आणि याच्यात पण वाटण जास्त घालू लागतं नाही?
नाही आता पाणी जातं पचपचीत.
येस,
आता गॅस बंद करते, बारीक करते कारण मासे खाऊचे.
ओके कर. गॅस बंद. आता मासे फ्राय. चला जेवण सगळं बाहेर इलेला, आपल्या जेवणाची वेळ झालेली आहे. ओके, अशा प्रकारे झाली आपली आमटी. आणि इकडे भाजलेले मासे आहे बघा अशा प्रकारे. हे माझा. आता जेवणाक बसूया. चला, बाकीचे सगळं सामान आणि आणतात <laughs> पाणी. आणि आता आपले एवढे पार्सल झाले, बाकीचे असं ते जेवण झाल्यानंतर पॅक करूचे होत. आणि आज मसाला त्याच्यामुळे वेळात लागतो.
मसाला भरूचा आज. आमच्या आधी डोळे टाकतात,
आईच्या डोळे रोजच टाकतात. चला,
दमाक जाता गरमीमुळे. चला
आज एक आमंत्रण होता याचा,
कसं खय सर?
काय म्हणतात त्या धोया मोया, आपले दुबईचे सबस्क्रायबर असत ते हडे इले कुठवाळात, पण कामामुळे जावक काय शक्य होऊक नाही.
हां हां,
तर बघत असशात तर सॉरी, परत एकदा कधीतरी इलात की हो.
बोलवलेले नाही
मगाशीच फोन केले नी,
कोणाकडे? कोणाकडे? मयुरीकडे.
तेच त्यांच्याच जवळ काहीतरी,
त्यांच्याकडे लगीन झाला.
तेच काहीतरी सांगले हो.
म्हणजे लगीन झाला. <laughs>
<laughs> चला जेवण करूया. या.